वरठी या गावी विवेकदादा भोईर यांच्या निवासस्थानी अकरा दिवसाचे त्यागाचे कार्य समाप्ती करून एका भगवंत कार्य एका भगवंताच्या हवन कार्य पार पडून त्या अनुषंगाने एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली. या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित, बाबांना माझा प्रणाम. तसेच सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. तसेच सर्व सेवकांचे आई वाराणसी आई जुमदेवजी ठोबरीकर आई उपस्थित आहे, आईंना माझा प्रणाम. तसेच या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीला लाभलेले अध्यक्ष महोदय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक रवींद्र भाऊ झंझाळ भाऊंना माझा नमस्कार. तसेच या चर्चा बैठकीला लाभलेले उपाध्यक्ष रंगारी बाबूजी यांना माझा नमस्कार. तसेच या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये आमची ज्येष्ठ मार्गदर्शिका गोपिकाई झंझाळ उपस्थित, आईंना माझा नमस्कार. तसेच उपस्थित असलेले सेवक सेविका बालसेवक या सर्वांना माझ्या प्रेमपूर्वक
नमस्कार.
विषय मानव जागृतीकरिता बाबांनी दिलेले चार तत्व तीन शब्द पाच नियम व सेवकास आलेले अनुभव या विषयावर सुरुवात झाली आहे. मला आभार आभार प्रदर्शन करण्याची संधी दिली आहे, ती मी ती संधी पुढील प्रमाणे करत आहे. सर्व मिळून बाबाला एकटीने प्रणाम करू.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित राहून सर्व सेवकांचे मनोगत ऐकून घेतले, त्याबद्दल भगवान बाबा हनुमानजी यांचे मी वरठी येथील सेवक सेविका बालसेवक यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. बाबांना माझा प्रणाम. तसेच सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी हे चर्चा बैठकीला उपस्थित राहून सर्व सेवकांचे मनोगत ऐकून घेतले, त्याबद्दल वरठी येथील सेवक सेविका बालसेवक या सर्वांच्या वतीने बाबाजी मी आभार व्यक्त करतो. बाबांना माझा प्रणाम. तसेच सर्व सेवकांच्या वाराणसी जुमदेवजी ठोबरीकर या चर्चा बैठकीला उपस्थित राहून सर्व सेवकांचे मनोगत ऐकून घेतले, त्याबद्दल आईंचे मी वरठी येथील सेवक सेविका बालसेवक यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. आईंना माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष रवींद्रभाऊ झंझाळ यांनी सेवकांना सुंदर असे मार्गदर्शन दिले, त्याबद्दल मी सर्व सेवकांच्या वतीने भाऊंचे आभार व्यक्त करतो. भाऊंना माझा नमस्कार. तसेच सर्व तसेच या चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष रंगारी बाबूजी यांनी बी सुंदरसा मार्गदर्शन दिला, त्याबद्दल उपस्थित असलेले सेवक सेविका बालसेवक यांच्या वतीने बाबूंचे मी आभार व्यक्त करतो. बाबूजींना माझा नमस्कार. तसेच या चर्चा बैठकीमध्ये वेळात वेळ काढून सेवक सेविका बालसेवक यांनी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल सर्व सेवकांचे मी आभार व्यक्त करतो आणि आभार प्रदर्शन इथंच संपलं असे मी जाहीर करतो. चर्चा बैठक समारोप. प्रार्थना
प्रार्थना.
प्रार्थना भाऊ.
हो.